नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही डिसाईड केलं आहे की आम्ही घराची पूर्ण डीप क्लिनिंग करणार आहे, कारण की आता न्यू इयर पण येतं आहे आणि आमच्याकडे एक छोटीशी पार्टी आहे न्यू इयरची. तर त्यानिमित्ताने घराची साफसफाईसुद्धा. आमचं घर आहे 2200 स्क्वेअर फीट आणि त्यासाठी सगळं म्हणजे एकटी मी किंवा संदीपनी क्लिनिंग करून होत नाही, त्यामुळे मग आम्ही खूप सारे असे इक्विपमेंट्स घेतलेले आहेत. तर ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे की मी कसं. आता हे जे ब्लाइंड्स वगैरे आहेत इथे, तर असेच वरती सुद्धा ब्लाइंड्स आहेत, प्रत्येक रूमला विंडोज ब्लाइंड्स आहेत, तर ते सुद्धा क्लीन करावं लागतं. नंतर वरती कार्पेट आहे, खाली इथे आमच्याकडे हॉलमध्ये कार्पेट नाही आहे, फक्त म्हणजे टाईल्स आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा रोबो आहे आमच्याकडे. तर तुम्हाला मी दाखवते मी टूल्स काय काय यूज करते ते तुम्हाला दाखवते. आमच्या घरातलं सगळ्यात मेहनती <laughs> म्हणजे सगळ्यात जास्त काम करणारं टूल आहे हे. तर हा आहे रोबो. तर हा आमच्याकडे दोन आहेत, एक इकडे आहे आणि एक वरती आहे. तर आता आमच्याकडे साशा आहे, तर त्या साशाचे केस गळत असतात नेहमीच, तर आम्हाला सतत म्हणजे झाडू मारणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मग आम्ही 2-3 वर्ष झाली आम्ही हा रोबो घेतलाय. तर आता हे चालू करून हे आपलं काम करेल क्लिनिंगचं. आणि मी तुम्हाला आता दाखवते, आमच्याकडे एक शार्कची सुद्धा मशीन आहे. तर ती शार्कने आपण जे केस उडलेली असतात किंवा घाण असते सोफ्यांच्या मध्ये वगैरे, त्याच्याने आपण शार्कने ते क्लीन करू शकतो. तर आता हे आमचं हा शार्क टूल आहे, तर हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की आता आश्वी पण लहान आहे, त्यामुळे कधी सोफ्यावरती काही बसून खाते किंवा काहीतरी पडतं छोट्या मोठ्या गोष्टी, तर ते सगळं ना इकडे अडकतं मध्ये जाऊन. त्याच्यामुळे हे टूल सगळ्यात छान वाटतं मला, कारण की ह्याच्याने सगळी आतमधली कोण्या कोण्यातली घाण जी असते ती क्लीन होते. तर हे आहे असं, हे काढू शकतो आपण. बघू शकता अश्विनी सगळं काही काय पाडलेलं आहे काय, ते सगळं आता मी क्लीन करते. तर हे पटकन क्लीन होतं. आणि ना ह्याचे वेगवेगळे अटॅचमेंट सुद्धा येतात. आता हे बारीक आहे, म्हणजे जर एकदम कमी जागेतलं आपल्याला काही घाण काढायची असेल तर, आणि हे मोठं सुद्धा आहे, तर हे सुद्धा आपण यूज करू शकतो. तर आता हा बघा रोबो आलाय, रोबो आपलं काम करतोय आणि ते एकदा क्लिनिंग झाल्यानंतर तो बरोबर जाऊन आपल्या जागी थांबतो आणि मग जे काही कचरा आहे ते मागच्या डॉकमध्ये सगळं निघून येतं. तर आता हे जे तुम्हाला दाखवलं मी शार्क, तर त्याचंच एक्सटेन्शन हे आहे. तर हे सुद्धा एक क्लीनर आहे. तर आपण हे आता हे मी एक्सटेन्शन काढलंय आणि ह्याच्याने व्हॅक्यूम सुद्धा होतं खाली. तर हे इथे असं प्रेस करायचं आहे खाली करून. तर आता समजा इथे काही पडलं असेल तर मी काय प्रत्येक वेळेस रोबो नाही लावत बसत, मी हेच व्हॅक्यूम यूज करते, म्हणजे पटकन काही पडलेलं सांडलेलं काय असेल तर ते आपण क्लीन करू शकतो.
तर आता मी आले किचनमध्ये. तर हे किचन सेक्शन आहे पूर्ण. तर आता हे ॲक्च्युली तुम्ही बघू शकता, व्हाईट कलर आहे पूर्ण. तर आता जेवण बनवताना एक्झॉस्ट फॅन जरी असला तरी पण काही ना काहीतरी उडत असतं वरती. आणि आता इथे तुम्ही बघा, हे कसं चिकट झालंय सगळं. तर हे तर क्लीन करावं लागतं दर म्हणजे ॲटलिस्ट 2-3 महिन्यामधून एकदा तरी ते क्लीन करावं लागतं. तर आता मी तेच क्लीन करते. तर हे यूज करणार आहे मी व्हिनेगर क्लीनर. त्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे नाही आहे आणि इझी पडतं क्लीन करायला आणि पटकन होतं सुद्धा क्लीन करून, 2-3 वस्तू वापरायला लागत नाही. तर आता आपण क्लीन करूया हे. तर ही क्लिनिंग मी ॲक्च्युली दिवाळीमध्ये केलेली, तर आता झाले त्याला दिवाळीला सुद्धा 3 महिने. म्हटलं चला आता करूया नवीन वर्षाच्या निमित्ताने. तर मी फ्रीजसाठी सुद्धा हेच वापरते. तर फ्रीजवरती पण कधी कधी हाताचे असे डाग वगैरे असतात किंवा असं काही लागलं असेल तर मी ह्याच्यानेच पटकन क्लीन होतं. तर हे मल्टीपर्पज यूज करू शकतो आपण. तर कॅबिनेट्स तर मी ह्याच्यानेच केले, फ्रीजसुद्धा करते, नंतर मायक्रोवेव्ह किंवा खालीसुद्धा ओव्हन वगैरे आहे ते सगळंच. आता फ्रीज बघू शकता तुम्ही किती क्लीन दिसतोय. फ्रीजवरती हे आम्ही काय काय लावलेलं आहे. तर हे अश्विने ड्रॉ केलेलं आहे. अश्वी, काय केलंयस हे ड्रॉ? अश्वी अभ्यास करते तिकडे, आमचं क्लिनिंग चालू आहे तर.
मी केलंय हे पप्पा, ही मम्मा आणि हे पप्पा, मम्मा आणि मी आणि पप्पा.
आणि हे काय आहे?
स्नोमॅन.
स्नोमॅन. आणि हे काय आहे?
स्नो.
सगळा स्नो आहे हा, आणि हा स्नोमॅन काढलाय अश्विनी. तर असं काय काय क्यूट ड्रॉइंग ती बनवते, ते आम्ही लावतो इकडे. इथे सुद्धा लावलेलं आहे काय नाही काहीतरी. आणि हे तर अश्वीचे फोटोज आहेत. तर आता हे कुकटॉप क्लीन करायला घेते मी. तर हे किती घाण झालंय तुम्हाला दिसत असेल. तर आता हे आम्ही नेहमी ह्याच्याने करतो, हे वेमॅन कुकटॉपचं आहे ते. आणि आता आम्ही नवीन आणलेलं आहे. अशी उड्या मारते. तर हे पिंक स्टफ आहे. तर आता हे फर्स्ट टाइम आम्ही यूज करणार आहे. तर आता बघू कसं होतंय ते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आता हे मी थोडंसं घेतलेलं आहे आणि हे क्लीन घासायचं आहे पूर्ण. तर हे आहे स्क्रबर. तर ह्याच्याने काही असे डाग असतील ते सुद्धा निघतात, जसं दुधाचे वगैरे शक्यतो पडतात, तेलाचे डाग असतात.
तर संदीप आता इथे बाहेरून सगळ्या खिडक्या वगैरे साफ करतोय. तर हे एक ग्लास फोमर आहे. तर हे फक्त एवढं. तर आता हे वरच्या विंडोसुद्धा संदीप क्लीन करणार आहे. ते सुद्धा संदीपच्या हातात जे टूल आहे ना, ते एक्सटेंडेबल आहे. ते एक्सटेंड म्हणजे मोठंसुद्धा होतं, छोटं होतं. तर मग ते हे बरं पडतं असं विंडोज वगैरे क्लीन करण्यासाठी.
अक्षता इथे क्लीन करते लाईन्स आणि इथे आशूचे फ्रेंड्स आले आहेत, ते त्यांच्याबरोबर ट्रॅम्पोलिनवर खेळतात, पाणी पितात, आता दमले ते.
तर आता क्लिनिंग करून थकलो आम्ही आणि मी सकाळीच बिर्याणी केली होती एकच. तर आता माझी बिर्याणी रेडी आहे आणि इथे आशीचं काय ना काहीतरी चालू आहे, मध्ये टाइमपास करते. तर या सगळे बिर्याणी खायला. आता मी वरती आले, वरच्या फ्लोअरवरती, आणि आम्ही आता पहिलं वॉशरूमचं म्हणजे हे बाथटब आहे आमचं, ते क्लीन करणार आहे. तर हे असं अटॅच करायचं एक इन्स्ट्रुमेंट आहे आणि ह्याच्याने आपण क्लिनिंग करतो. तर इथे ऑप्शन आहे स्पीडचं, स्लो आणि फास्ट असे दोन मोड्स आहेत. तर आता हा नॉझल मी काढते जो बाथटब क्लिनिंगसाठी यूज केलेला तो. आणि आता असे 2-3 आहेत असे वेगवेगळे नॉझल. तर आता हे सिंक क्लीन करण्यासाठी सुद्धा आहे किंवा इकडे साईडला नळाच्या अवतीभोवती काही घाण असेल ते सुद्धा क्लीन करण्यासाठी. तर आता मी हे हातानेच सिंक क्लीन करते कारण की माझा हात दुखायला लागला, ते एकदम मशीन फिरतंय गोल गोल ते. तर असे हँड टूल सुद्धा आहे. तर आता हे पटकन म्हणजे घासता येतं आपल्याला फोर्स देऊन. तर आता हे शेवटचं आहे काच क्लिनिंग करायचं. आणि असे आमचे अजून 3 बाथरूम आहेत, वरती अजून एक आहे, खाली एक आहे. तर असे 3 बाथरूमचं आम्हाला सगळं हे डीप क्लिनिंग करायचं आहे अजून. तर आता दुसऱ्या बाथरूमचं संदीप करतोय कारण की माझे हात खरंच दुखले आता सगळं क्लीन करून करून.
तर इथे तर खूप जास्त काम आहे, कारण की इथे सुद्धा ही काच आहे. हे काय रे?
व्हिडिओ काढतेस ना म्हणून.
मला क्लिनिंग करायची आहे हे पूर्ण कार्पेट. आता मी वरच्या फ्लोअरवरती आहे, तर इथे सगळं कार्पेट आहे आणि आता हा रोबो लावते मी, म्हणजे कार्पेट क्लीन होतं रोबोनी. तर हा वरती सुद्धा एक रोबो ठेवला आहे आम्ही कार्पेट क्लिनिंगसाठी. हे वरती आता कार्पेट आहे, मी तुम्हाला सांगितलं. तर मग हे एक आमचं टूल आहे जे खूप छान आहे, म्हणजे युजफुल आहे खूप जास्त, कारण की ह्याच्याने इथे बघू शकता तुम्ही हुवरचं आहे हे आणि रिन्स पण होतं, याच्यात पाणी टाकायचं आणि या साईडला इथे वॉश आहे. तर हे एक लिक्विड आहे, pet carpet and carpet cleaner. तर इथे जर डाग वगैरे सुद्धा पडले असतील काही, आता आश्वी वरती खेळते, वॉटर कलरचे वगैरे डाग पडतात किंवा साशा असतो वरती, त्याच्यासाठी सगळं क्लिनिंग सुद्धा होतं आणि वॉश सुद्धा होतं हे. तर आता मी तुम्हाला दाखवते कसं यूज करते. काढते आणि याच्यात गरम पाणी भरते आणि एकामध्ये सोल्युशन भरते. तर इथे लिहिलेलं आहे वॉटर आणि ह्याच्यात सोल्युशन. आता मी गरम पाणी भरते याच्यात. तर आता मी स्टॉप केलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती घाण आहे ही सगळी कार्पेटची. तर असं हे क्लीन ठेवावं लागतं, कारण की घाण तर होतेच इथे कार्पेटवरती. तर आमच्या बेडरूममध्ये सुद्धा हा कार्पेट आहे, सगळ्या बेडरूम्समध्ये म्हणजे पूर्ण वरती कार्पेट आहे. हा आश्वीचा टॉय रूम आहे, तिथे सुद्धा कार्पेट आहे. रूममध्ये क्लिनिंग करायची आहे, त्याच्यासाठी पहिलं हिचा सगळे जे काय काय बाहुल्या पडल्या आहेत बघू शकता तुम्ही इथे सगळीकडे. तर हे सगळे टॉईज पहिले उचलायचे आहेत मला, त्याच्यानंतर इथे सुद्धा क्लिनिंग करायची आहे. तर इथे अश्विनी सगळं हे सँड पाडून ठेवली आहे. आता हे सँड सुद्धा आपण या शार्कने क्लीन करू शकतो.
आता एका मिनिटात क्लीन झालं हे. आणि नेहमी ॲक्च्युली आश्वीच मला मदत करते हे सगळं क्लिनिंग करायला, पिकअप करते ती. पण आता तिचे फ्रेंड्स आले तर ती एकदम खेळण्यात बिझी आहे, तर पटापट म्हटलं संदीप आणि मीच आम्ही क्लिनिंग करून घेतोय.
तर अशा प्रकारे आमचं क्लिनिंग झालं आज फायनली, डीप क्लिनिंग. तर इथे ना क्लिनिंगसाठी आपण बोलवू सुद्धा शकतो लोकांना, पण एवढंच आहे की ती लोक खूप जास्त चार्ज घेतात, $150-200 असतात त्यांचे काहीतरी. तर पण मी आणि संदीप नेहमी आम्ही आमचीच क्लिनिंग करतो घरी.
आम्हाला ॲक्च्युली आवडतं जरा, त्याच्याने आपला एक्सरसाइज सुद्धा होतो आणि दोघं संदीप आणि मी आम्ही नेहमी करत असतो. मोस्टली 2-2 वीक सोड आठवड्याने आम्हाला तर करावीच लागते नॉर्मल क्लिनिंग घराची, कारण की आमच्याकडे साशा आहे आणि अशी पण लहान आहे, पसारा तर होतच राहतो.
I hope तुम्हाला हा आमचा क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.